ज्या गावातील घराला कुलूप नाही, कडिकोयंडा नाही, त्या शनी शिंगणापूरला घोटाळ्यांनी चर्चेत आणले आहे. या गावात शनिदेवाच्या भीतीने चोरी होत नसली तरी विश्वस्त, कर्मचारी व काहींच्या संगनमताने कोट्यावधींचा डल्ला मारला गेला हे वास्तव आहे. शुक्रवारी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात हा मुद्दा चांगलाच गाजला. सुरुवातीला नेवाशाचे आमदार विठ्ठल लंघे, त्यानंतर भाजपचे आमदार सुरेश धस यांच्या लक्षवेधीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनी शिंगणापूर प्रकरणाची कुंडलीच वाचून दाखवली. नेमकं काय आहे हा घोटाळा? कुणावर गुन्हा दाखल होतोय? विश्वस्तांचे काय होईल? याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. अहिल्यानगर जिल्ह्यातील शनी शिंगणापूर येथील शनैश्वर देवस्थान ट्रस्टवर गेल्या आठ दहा वर्षात गंभीर आरोप झाले. पाच सणाला सुशोभीकरण, देवस्थानचे रुग्णालय, बनावट देणग्या, कामात भ्रष्टाचार असे आरोप अनेकदा झाले. मात्र धर्मादाय आयुक्तांच्या चौकशीनंतरही अनेक प्रकरणात विश्वस्तांना क्लीन चिट मिळाली. त्यानंतर बोगस भरती प्रकरणही चांगलेच गाजले. दोन हजार अठरा साली फडणवीस मुख्यमंत्री असताना या देवस्थानवर सरकारी निर्बंध लावण्याचे ठरले होते, परंतु सात वर्षे उलटूनही त्या निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही. त्यानंतर यावर्षी एक वेगळाच घोटाळा समोर आला. देवस्थानचे काही विश्वस्त, काही कर्मचारी व काही पुजाऱ्यांनी बनावट ॲप तयार करून त्यावर कोट्यवधींची माया जमविल्याचा आरोप झाला. या घोटाळ्यानंतर ज्यांची नावे चर्चेत आली त्या सर्वांची लाईफस्टाईलही तेवढीच चर्चेत आली. परंतु गुन्हा दाखल व्हायला व त्याचे गांभीर्य समजायला तब्बल एक महिना लागला. दरवेळीप्रमाणे हा घोटाळाही थंड बस्त्यात बांधला जाईल असं वाटू लागलं. धर्मादाय आयुक्त कार्यालयातील काही अधिकाऱ्यांपासून सर्वांचे हात ओले होत असल्याने या प्रकरणाची फक्त चर्चा होईल असं वाटत होतं. परंतु शुक्रवारी विधानसभेत हे प्रकरण चांगलंच गाजलं. नेवाशाचे आमदार विठ्ठल लंघे व भाजपचे आमदार सुरेश धस यांनी अधिवेशनात या प्रश्नावर लक्षवेधी मांडली. त्यानंतर स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची कुंडलीच बाहेर काढली. फडणवीसांनी चौकशी समितीच्या गोपनीय अहवालातून काय काय समोर आले हेच सभागृहासमोर मांडले. देवस्थानच्या कारभारात दोन हजार चारशे सत्तेचाळीस बोगस कर्मचारी दाखवून कोट्यावधींचा घोटाळा केल्याचा आरोप आहे. देवस्थान आतापर्यंत अडीचशे ते तीनशे कर्मचाऱ्यांवर व्यवस्थित चालत होते. घोटाळेबाजांनी कागदोपत्री दोन हजार चारशे सत्तेचाळीस कर्मचारी नियुक्त केल्याचे दाखवले. हे सर्व कर्मचारी बोगस होते. देवस्थानच्या रुग्णालयात तीनशे सत्तावीस कर्मचारी कार्यरत असल्याचे कागदोपत्री दाखवले होते. प्रत्यक्षात तपासणीत रुग्णालयात एकही रुग्ण नव्हता. पंधरा खाटा, ऐंशी वैद्यकीय आणि दोनशे सत्तेचाळीस अकुशल कर्मचारी असे दाखवले असताना प्रत्यक्षात केवळ चार डॉक्टर आणि नऊ कर्मचारी हजर होते. अस्तित्वात नसलेल्या रुग्णालयाच्या बागेच्या देखरेखीसाठी ऐंशी कर्मचारी दाखवण्यात आले होते. इतर विभागांमध्येही प्रचंड अनियमितता आढळली. देवस्थानच्या भक्त निवासात फक्त एकशे नऊ खोल्या आहेत, तेथे दोनशे कर्मचारी कार्यरत असल्याचे दाखवले गेले होते. गोपनीय चौकशीत प्रत्यक्षात फक्त पाच ते दहा कर्मचारी तेथे आढळले.
देवस्थान परिसरात देणगीसाठी आठ आणि तेल विक्रीसाठी चार काउंटर आहेत. तेथे केवळ दोन कर्मचारी काम करत असताना तब्बल तीनशे पंचवीस कर्मचारी दाखवण्यात आले आहेत. देवस्थानने कर्मचाऱ्यांची केलेली इतर बनवाबनवी ही हास्यास्पद आहे. देवस्थानकडे फक्त तेरा गाड्या आहेत, परंतु पार्किंगसाठी एकशे त्रेसष्ट कर्मचारी दाखवण्यात आले होते. प्रत्यक्षात तेथे फक्त तेरा कर्मचारी आढळले. वृक्ष संवर्धन विभागात त्र्याऐंशी कर्मचारी दाखवण्यात आले आहेत. तेथेही चौकशी अंती कुणीच आढळले नाही. शेती विभागात पासष्ट कर्मचारी, पाणी पुरवठा विभागात एकोणऐंशी कर्मचारी, गोशाळा विभागात ब्याऐंशी कर्मचारी, पार्किंग परिसर स्वच्छ करण्यासाठी एकशे अठरा कर्मचारी, सुरक्षा विभागात तीनशे पंधरा कर्मचारी, प्रसादालयात सत्त्याण्णव कर्मचारी, देवस्थानच्या तेरा वाहनांसाठी एकशे शहात्तर कर्मचारी, विद्युत विभागात दोनशे कर्मचारी. ही सगळी बोगस भरती असल्याचे मुख्यमंत्र्यांनीही आपल्या गोपनीय चौकशी अहवालातून सांगितले. अस्तित्वात नसलेल्या कर्मचाऱ्यांचा पगार कार्यकर्त्यांच्या खात्यावर जमा होत असल्याची गंभीर बाबही मुख्यमंत्र्यांनी सभागृहाच्या निर्देशनास आणून दिली. कागदोपत्री दाखवलेल्या दोन हजार चारशे सत्तेचाळीस कर्मचाऱ्यांपैकी कोणाचे मस्टर सापडले नाही, त्यांचा हजेरीपटही नव्हता, त्यांची सही देखील नव्हती, असेही फडणवीसांनी सांगितले. फडणवीसांच्या याच उत्तरा अगोदर आमदार विठ्ठल लंघे, आमदार सुरेश धस यांनी नकली ॲपचा मुद्दा उपस्थित केला होता. लंघे यांनी बोगस ॲपद्वारे शंभर कोटींचा तर धस यांनी किमान पाचशे कोटींचा घोटाळा आरोप केला होता. यावर उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनीही हा तपास सायबर पोलीस करत असल्याचे सांगितले. बोर्डाचे ट्रस्टी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी दर महिन्याला दहा ते वीस कोटींची संपत्ती विकत घेतल्याची बाबही आमदार सुरेश धस यांनी सभागृहाच्या निर्देशनास आणून दिली. यावर बोलताना मुख्यमंत्र्यांनी जे ट्रस्टी लोकसेवक या संज्ञेत येत असतील त्यांच्या उपसंपदेची चौकशी केली जाईल असे आश्वासन दिले. आता या सगळ्या प्रकरणात आरोपी सापडतील का, तपास योग्य पद्धतीने होईल का, हे प्रश्न आहेत. परंतु त्यातल्या त्यात हा तपास महाराष्ट्र सायबरचे अतिरिक्त पोलीस महासंचालक यशस्वी यादव करतील असे फडणवीसांनी सांगितले. यशस्वी यादव यांनी मागील काही महिन्यात सायबर विभागाला चांगली शिस्त लावली आहे, त्यामुळे यातील प्रत्येक आरोपीला शिक्षा होईल याची शक्यता वाढली आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटले ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.